नवीन नवीन है, बच्चा नया है.
rajanvichare यांच्या टीकेला shivsena चे संसदरत्न खासदार nareshmhaske यांनी एक्सच्या माध्यमातून सडेतोड उत्तर दिलं आहे. होय राजन आजोबा, मी बच्चाच आहे आणि आता मोठा होतो आहे. तुम्ही संसदेत गेला तेव्हापासून तुम्ही थकलेलेच आहात. एकदा काय पोळीवरून नाटक केलं तेवढंच लोकांच्या लक्षात आहे. ना तुम्ही कधी प्रश्न विचारले ना ठाण्याच्या लोकांच्या समस्या संसदेत मांडल्या. त्यामुळे संसदरत्न काय भानगड आहे हे तुम्हाला कळणारच नाही. त्याला निकष आहेत. केवळ लोकांनी निवडून दिलं म्हणून तो पुरस्कार दिला जात नाही. खरंच इतकं वाईट वाटतं ना, तुम्ही लोकसभा हरलातच, विधानसभेतही तुम्हाला गाशा गुंडाळावा लागला. आता कदाचित महानगरपालिकेलाही उभं राहाल. चांगलं आहे, माणसाने प्रयत्नवादी असलं पाहिजे. पण आजोबा, बच्चा मोठा होत असतो तेव्हा आजोबाचं काय होतं? तुम्हाला इंटरनेटवर चेक करता येतं का? नसेलच. कोणी सुशिक्षित कार्यकर्ता चुकून आजूबाजूला बाळगला असाल तर त्याला विचारा, संसदरत्न पुरस्कार म्हणजे नेमकं काय, तो कोणाला दिला जातो आणि का दिला जातो? तुम्ही किती वर्ष संसदेत होतात? तिथं जाऊन काय करत होतात? गुंडागिरीच करायला पाठवलं होतं का? ना ठाणेकरांना तुम्ही तुमच्या कामाचा रिपोर्ट सादर केलात, ना संसदेत ठाणेकरांच्या समस्या मांडल्यात. त्यामुळे तुम्हाला अशा काही गोष्टींची जाणीव असणं शक्यच नाही. पण तरी सुद्धा तुमची खूप कीव येते. थोडे मानसोपचार करून घ्या. महानगरपालिकेसाठी ते बरं राहील. अन्यथा तिथेही हातात भोपळा मिळाला तर फार वाईट मानसिक अवस्था होईल हो आजोबा, असं म्हणत खासदार nareshmhaske यांनी rajanvichare यांच्यावर निशाणा साधला आहे.